नमस्कार मी प्रवीण ताळे रुपेश खरगुंट सहारा समाचार गावरान नाईन आज आलो स्पेशल दोन खतरनाक या तालुक्यातले दोन खतरनाक कायदे चित्रपत्र पत्रकार मी आपण गावरानवाले सहारा समाचार रुपेश भाऊ आम्ही रयत प्रमुख राहुल कळू याची आज खास आम्ही मुलाखत घेणार आहोत मुलाखतीचा विषय आहे महादेव संस्थांचं हे प्रकरण <coughs> मला असं मत झालं राहुल भाऊ की काल काहीतरी कोर्टात एक आर्ग्युमेंट होती त्या आर्ग्युमेंटचा निकाल तुमच्या बाजून लागला नेमकं आर्ग्युमेंट काय होती निकाल कसा काय लागला सांगा मला या जागेसाठी जो एक पाच सहा दिवसापूर्वी वादविवाद झाला होता त्यानंतर या जागेवर आपला दावा सांगणारे या जागेवर आपली मालकी सांगणारे छगन झरोले यांनी दिवाणी कोर्टात या जागेचे जे सगळे मालक आहेत ओरिजिनल मालक आहेत वारसा हक्काना मालक आहेत त्या सगळ्या पारधी कुटुंबाच्या विरोधात एक दावा दाखल केला आणि तो दावा दाखल करून त्याच्यात कायमचा मनाई हुकूम तात्पुरता मनाई हुकूम स्टे आणि स्टेटस को म्हणजे जैसे ते परिस्थिती अशा तीन चार मागण्या केल्या होत्या पण त्याच्यातली सर्वात खालची जे मागणी होती जे कोणत्याही कोर्टात कोणीही मागणी केली तरी पूर्ण केल्या जाते जैसे त्याची माननीय न्यायालयानं अचलपूर दिवानी न्यायालयानं छगन सिंग झरोले यांची जैसे त्याची मागणी फेटाळून लावली आणि ती मागणी फेटाळल्यामुळं आमचा जो ताबा आहे आणि आमचं जे म्हणणं आहे त्यांना जैसे तेवढा साधा छोटा रिलीफ सुद्धा कोर्टाने दिला नाही त्यामुळे आमच्या बाजूने निकाल लागला असं फायनल निकाल झाला नाही पण त्यांची सर्वात शेवटची मागणी पूर्ण केल्या गेली नाही त्यामुळे त्यांनी आणि सर्व जनतेने या निकालाचं काय म्हणणं आहे हे समजून घ्या महत्वाचा विषय म्हणजे देवस्थानाची जी जमीन असते ती विकता येत नाही आणि त्यानुसार आज या महादेव मंदिराचे जे पारधी कुटुंब होते त्या पारधी कुटुंबाची तीस एकर जमीन होती आणि यामध्ये फक्त आता हे मंदिर देवस्थान दिसते बाकीची विकलेली आहे त्यावर तुम्ही नेमकं काय भूमिका घेणार आहात सध्या या महादेव संस्थान पथरोड ची जे जमीन आहे ज्याच्यात वारसा हक्कानं येणारे माझ्या सासरगडच्या कुटुंबाचे जे, जे नाव आहेत ते दहा गुंड्याचा सातबारा क्लिअर आहे तो दहा गुंड्याचा सातबाऱ्यात कोणालाही अधिकृत ताबा करू न देणे आणि तो त्या दहा गुंट्याच्या आणि मंदिराच्या परिसराचा विकास करणे हा माझा सर्वात पहिला टार्गेट आहे आणि ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी मी सर्वप्रथम सुरुवात केलेली आहे आणि त्या माध्यमातून पथरोड गावातील व पथरोट परिसरातील सर्व जनतेचा चांगला पाठिंबा या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आहे आणि त्याच्यासाठी मी काम हाती घेतलेला आहे बाकीची जी जमीन आहे त्या जमिनीचा जो जो काही तुम्ही प्रश्न विचारला त्या त्याचा काही अभ्यास अजूनपर्यंत केला नाही त्याचा काय काय आहे काय नाही हे तज्ञाकडून सल्ला घेऊन त्याच्यावर काय करता येईल किंवा करता येणार नाही हे फायनल झाल्यानंतर निर्णय घेऊ त्या काळात का जे परिस्थिती होती त्यानुसार जे संस्थेचे जे अध्यक्ष होते कैलाजी पारदी यांनी सर्वांना ते जमीन विकल विकली होती आणि त्याची खरेदी सुद्धा झाली आहे मग यामध्ये शासन दिवशी असेल कदाचित रजिस्टर ऑफिसवरून ज्या खरेदी करून दिल्या रजिस्टर ऑफिस हे महाराष्ट्र शासनाचं असं एक ऑफिस आहे की जे दोन लोक कोणताही त्या ऑफिसच खर रजिस्टर ऑफिस आपण म्हणतो पण ते ऑफिस दोन लोकांमध्ये झालेला जो सौदा असते त्या सौद्याची रजिस्ट्री करणारा ऑफिस आहे त्या ऑफिसच्या रजिस्ट्रीचा कोणताही कायदेशीर आधार नसते खरेदी झाली म्हणजे ते कायदेशीर आहे असं कुठंही होत नाही तुम्ही जर एखाद्या चांगल्या सिव्हिल कोर्टाच्या वकिलाचं मत घेतलं तर खरेदी हे फायनल नसते बऱ्याच ठिकाणी आपण अमरावती जिल्ह्यात एक टोळी सक्रिय होती मागच्या दहा पंधरा वर्षाच्या आधी त्यांनी दुसऱ्याचे प्लॉट तिसऱ्याच्या नावानं विकणं सुरू केले होते आणि असे शेकडो प्लॉट त्यानं ना स्वतःच्या नावावर नसणारे प्लॉट दुसऱ्याला विकून टाकले होते आणि त्याच्या खरेदी झाल्या होत्या रजिस्ट्री झाल्या होत्या त्यामुळे रजिस्ट्री फायनल नसते आणि जर ते कायदेशीर असेल रजिस्ट्री कायदेशीर असेल त्यांच्याकडचे डॉक्युमेंट कायदेशीर असतील तर ते मलाही मान्य करावे लागतील आणि बेकायदेशीर असतील तर जे बेकायदेशीर आहे ते बेकायदेशीरच ठरणार आहे यामध्ये तीन जे गुंटे होते तीन गुंटे एक मला होते आणि त्यांनी दुसरा व्यवहार यांना पलटून दिला यांच्याकडून विकत घेतला दोघं खरेदी झाली हो ना तेच मी तुम्हाला सांगितलं की खरेदीचं जे ऑफिस असते रजिस्टर ऑफिस असते ते दोन लोक गेले की कायची खरेदी करून देते म्हणूनच मी त्या दिवशी जो वाद होता त्या दिवशी छगन सिंग सोबत बोललोय की तुम्ही जे सांगता की आमचे फेरफार झालेले आहेत आमची खरेदी झालेली आहे तर मी बाबा एकवीस दिवसात कोणाच्याही सातबाऱ्यात नाव आणू शकतो माया तलाठी कार्यालय आणि रजिस्टर ऑफिस ते किती चांगले काम करतात आणि किती चांगले फेरफार करतात हे तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच माहित आहे त्याच्यामुळं कोणाच्या प्रॉपर्टीत नाव आणणं जर तुमची सगळे सामनाम नंद भेदाची जर तयारी असली तर कोणीही कोणाच्या प्रॉपर्टीत नाव आणू शकते याचा अर्थ असा आहे की म्हणजे ती शेकड संस्थाची जमीन आहे आहे किशोर पटोकार यांनी घेतलेली आहे ती पण खरेदी आता ते कॅन्सल होऊ शकते म्हणजे ते नाव अशाच प्रकारे झालं असेल कदाचित नाही माझा मी तुम्हाला एकच हे सांगितलं की सर्व प्राथमिकता जे आहे ते मंदिर परिसराला आहे आणि इतर ज्या गोष्टी आहेत ते तज्ज्ञाची सल्ला घेऊन खरंच काय कायदेशीर आहे काय बेकायदेशीर आहे याचा सगळा अभ्यास करूनच पुढचं पाऊल टाकला जाईल तुम्ही बोलताना एक शब्द सांगितलं की रजिस्ट्री कोणाच्या नावाने याचा एवढा मोठा कागदा बंच आहे म्हटलं त्याच्याजवळ म्हणजे फ्रॉड आहे काय नाही त्याचा कागदाचा बंच आहे आता ते अनायशे कोर्टात गेलेले आहेत तर कोर्टावर त्याचा ते कोर्टात गेले म्हणजे त्याचा विश्वास आहेच आणि आम्ही त्याच्या मागे मागे कोर्टात चाललो आमचा तो कोर्टावर विश्वास आहेच मी सर्वात जास्त कायद्याला मानणारा माणूस आहे त्याच्यामुळं कायदेशीर जे होईल कोर्ट जे निर्णय देईल मी त्या दिवशी त्यांच्यासोबत ते जेव्हा इथे बात करायला आले तेव्हा मी त्यांना सर्वप्रथम विनंती केली की के काका तुम्ही कोर्टात गेलेले आहे तर तुम्ही कोर्टावर विश्वास ठेवा कोर्टाचा निर्णय घेऊन या ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईल की हे जमीन छगन सिंग धरोलींची आहे किंवा पारधीची आहे ज्याची आहे जो निर्णय येईल तो दोघे जण मान्य करू हे मी त्यांच्या सोबतही बोललो हे होते राहुल कोळू सोबत आपण त्या पूर्ण बातमीच्या हिशोबाने पुरा उकीर काढला एक काल सन्माननीय न्यायालयाने एक असा निर्णय दिला की जैसे थे जसे थे अशा प्रकारचा निर्णय केले न्यायालयाकडून अपेक्षित सन्माननीय न्यायालयाकडून पण कोर्टानं तोही निर्णय दिला म्हणजे कोर्टाची पहिली पहिली जे फेरी आहे याच्यात राहुल कोळू यायचा नक्की विजय झालेला आहे आणि बोलताना आमचे सन्मान्य वरिष्ठ पत्रकार रुपेश भरून विचारले की बाबा याच्या यामध्ये ती शक्कर काय आहे तर त्यांनी हे सांगितलं की पहिल्यांदा हा तितंबा बादमे हो म्हणजे येणाऱ्या कालखंडात या निर्णयावर त्या साऱ्या धनेचं भवितव्य अवलंबून आहे येणाऱ्या कालखंडात खरी मजा पथरोडा बघ पाहायला भेटणार आहे आणि पत्रोडा आणणारा मजा आणणारा हा उकील काळा म्हणजे तिकडे एक महाराष्ट्रातला उकील काळा आहे त्याला काय आमचं किरीट सोमयान दुसरा हा उकील काळा माणूस त्याच्यावर कोणता उकीर काढते येणारा टाइम सांगेल पण पत्रोटातल्या लोकांसाठी महत्वपूर्ण महादेव स्वस्तांचा विषय या विषयात पहिला निर्णय त्याच्यामध्ये राहुल कोडून बाजी मारली इतकं मात्र नसून कायद्याच्या ओके वाढत्या बिलाला करा आता रामराम कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून भक्ती आता फक्त वीस हजार रुपये भरून एसबीआय मार्फत मिळवा सोलर सिस्टीम कौशल्य सोलर सिस्टीम सोलर लावण्याचे फायदे सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा वीज बिलात तब्बल नऊ टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा सोबतच कौशल्य सोलर सिस्टीम सोबत पारदर्शी व्यवहाराची हमी नातं विश्वासाचं कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार अचलपूर रोड परतवाळा यांचा संपर्क क्रमांक आहे सात शून्य दोन शून्य आठ तीन सहा चार झिरो सहा